महाशिवरात्रीनिमित्त शिवपंचायत मंदिर फुलसौंदर मळ्यात अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची काल्याच्या कीर्तनाने सांगता. जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांची प्रमुख उपस्थिती. शिवपंचायत मंदिर बुरुडगाव रोड फुलसौंदर मळा येथे नऊ ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि हरिनाम सप्ताह सोहळ्याचे विविध हरिभक्तपरायण महाराज यांच्या रसाळ वाणीतून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. गेली सत्तावीस वर्षांपासून ही अखंड परंपरा सुरू असून यंदाही प्रथम महापौर भगवान फुलसौंदर आणि विष्णू फुलसौंदर तसेच शिवपंचायत मंदिर फुलसौंदर मळा यांच्या माध्यमातून हरिजागर, भजन, हरिपाठ, संतपूजन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येत लाभ घेतला. तर या कार्यक्रमाप्रसंगी महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र अशी बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. अतिशय उत्तम नियोजन, मंदिर परिसरात आकर्षक रांगोळी आणि सजावट लक्षवेधी होती. तर ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता हरिभक्तपरायण बालयोगी अमोलमहाराजजाधव यांच्या काल्याच्या कीर्तनाने हरिकीर्तन सेवा हरिनाम सप्ताहाची सांगता महाप्रसाद भंडाऱ्याने करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. या धार्मिक सोहळ्याला माजी नगरसेविका शीतलताई जगताप यांनीही हजेरी लावली. तर आजी माजी नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, व्यापारी, उद्योजक, विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. त्यामुळे कार्यक्रमाला आणखीनच शोभा आली. तर शिवपंचायत मंदिर फुलसौंदरमाळा यांच्या वतीने हरिभक्तपरायण अमोलमहाराजजाधव यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांसह या सप्ताहात ज्यांनी ज्यांनी हातभार लावून खारीचा वाटा उचलला त्या सर्वांचा प्रथम महापौर भगवान फुलसौंदर आणि नगरसेविका सुनीताताई फुलसौंदर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या शेवटी प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी सर्वांचेच आभार मानले. तर असे धार्मिक कार्यक्रम काळाची गरज असल्याचे जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी आपल्या शैलीत मनोगत व्यक्त करताना विशेषतः महिला भगिनींचे कौतुक करत टाळ्यांची दाद मिळवली. जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांचा याप्रसंगी विशेष सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण आपल्या या ठिकाणी फुलसुंदर मळ्यात सालाबादप्रमाणे या ठिकाणी संपन्न होत आहे आणि जाधव महाराजांचं निश्चित मुखातून पडलेले सगळे शब्द आपण सगळ्यांनी एकदम शांतचित्ताने एकाग्रतेने ऐकलेले आहेत. निश्चित महाराज आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कीर्तनाच्या ठिकाणी किंवा मंदिरात कोणताही कार्यक्रम असला तर महिलांची संख्या जास्त असते आणि त्यांची असणं पण गरजेचं आहे. आता पुरुष मंडळी कामानिमित्त सगळीकडे फिरतात आणि शक्ती रूपीने ज्यावेळेस महिला त्या ठिकाणी एकदम पूर्ण ताकदीने ते घर संसार आमचा तो सांभाळतात तर त्यांना निश्चित त्यांचं कौतुक करणं देखील गरजेचं आहे. आणि महाराजांनी जे सांगितलं तर निश्चित महाराज आत्ताच्या ह्या कलियुगामध्ये तुम्हावरती म्हणजे महाराज लोकांवर आणि ह्या शक्तिरूपी महिलांच्या स्वरूपात ज्या या ठिकाणी घर सांभाळतात त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी. आपण आजकाल पाहतो की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे काही ना काही विषय चाललेले असतात, पण तुम्ही संस्कार जे या ठिकाणी कीर्तनात सांगता ते महिलांनी जर का घरी प्रत्येक ठिकाणी तुम्ही दुर्बल नाही आहात, कारण की जन्म घालण्याचा अधिकार फक्त या शक्तीकडे आणि तो अधिकार तुमचा कोणीच घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही कीर्तनाच्या काही गोष्टी ऐकता, हे बाकीच्या महाराजांनी विनोदाचा भाग म्हणून बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, पण खरी शक्ती तुम्हीच आहात आणि तुमच्यावर संस्कार घडवण्याची जबाबदारी पूर्णपणे तुमच्यावर आहे. कारण की उद्याच्याला कोणताही मुलगा घडला किंवा नाही घडला तर ते जबाबदारी तुम्हाला सगळेजण दोष देतात की आईचं लक्ष नव्हतं. पण निश्चित ते करत असताना तुम्हीच हे ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी बालकडू महाराज त्या ठिकाणी पाळतात तर ते आपण नीट ऐकून त्या ठिकाणी आता मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण पाहतो की तरुण मंडळी सुद्धा शहरातून येते, पण ही सप्त्याची प्रथा फक्त खेडेगावातच टिकून आहे. आपल्या नगर शहरात बऱ्यापैकी जे जे बाजूचे भाग आहेत म्हणजे तिथं तो सप्ताह चालू आहे. आज या ठिकाणी सत्तावीस वर्ष आहे की तो सप्ताह चालू आहे. तर निश्चित जे जसं शहरीकरण वाढल तर ही प्रथा मोडली नाही पाहिजे. हे आताच्या यांना जी आपण म्हणतो जेन जी पिढी आहे, तर यांना तर निश्चित हे सांगणं गरजेचं आहे. कारण की आपण पुण्यासारख्या शहरात ज्यावेळेस जातो तर त्या ठिकाणी आत्महत्येचे प्रमाण का वाढलेले आहेत की हे सहा महाराजांचे हे शब्द त्यांच्या कानावरच पडत नाही. आणि खरा जो आपण म्हणतो की संसार कसा केला पाहिजे, काटकसरीने कसं केलं पाहिजे, नवरा बायकोचा एकमेकावर विश्वास कसा राहिला पाहिजे, तर ती कमतरता शहराच्या ठिकाणी जर गेलं तर कारण की ते मायक्रो कुटुंब झाले की नवरा बायको मुलं, परत ते मुलं सुद्धा उद्या मोठे झाले की ते म्हणतात, आई बाबा आमच्यात नको. तर ही संस्कृती फक्त आपल्या खेड्यात आहे की एकत्रित कुटुंब का पाहिजे, सगळ्या गोष्टी का पाहिजे, का केलं पाहिजे, हे गरजेचं आहे. त्यामुळे महाराजांचे कीर्तन होणं गरजेचं आहे आणि कीर्तनात महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे, तरच आपले संसार टिकते, आपली संस्कृती टिकन, आपली पिढी पुढची येणारी टिकन. तर एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि भगवानरावांनी या ठिकाणी बायांना बोलवलं, काही कारणास्तव ते येऊ शकले नाही, त्यामुळे महाराजांची सर्व आल्या समाजाची आणि भगवानरावची या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. त्या ठिकाणी आमचं जगताप परिवाराचं तुमच्या सगळ्यांवर प्रेम असंच राहणार आहे, तर त्याची काय काळजी करू नका. आम्ही देखील वारकरी आहोत, तर आपली मैत्री तर जुनी आहेच, पण त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक कार्यक्रमात हजर आहोतच. हा कार्यक्रम उपक्रम चांगल्या पद्धतीने घेतला आहे, तरी मी आपण या ठिकाणी आम्हाला बोलवल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभारी. धन्यवाद.